नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या Suvarna RK homemaker या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज आठवडाभर टिकणारी तिळगुळ पोळी बनवून दाखवणार आहे. चला तर मग आपण बनवायला घेऊया. मी इथं एका कढईमध्ये शेंगदाणे खमंग असे भाजून घेतले आहेत. त्याच कढईमध्ये तीळ पण भाजून घेतले आहेत. जास्त प्रमाणात तीळ भाजायचे नाहीत, पोळी कडवट लागते. तीळ शेंगदाणे गार झाल्यानंतर मी एक मिक्सर जारमध्ये पाऊण वाटी तीळ, अर्धी वाटी गूळ शेंगदाणे वाटून घेतले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने बारीक सारण वाटून घ्यायचं. हे सारण जवळपास 3 महिने टिकणार आहे. फ्रीजमध्ये आपण स्टोअर करून ठेवू शकतो. आणि दूध जास्त प्रमाणात टाकायचं नाही, थेंबरच टाकून बघायचं. जास्त टाकलं तर सारण पातळ होतं आणि पोळी येणार नाही. पाण्याचा हात लावून गोळे बनवून घ्या. घट्ट असं सारण बनवायचं नाही, पातळच ठेवायचं, कारण की पूर्ण पोळीला पसर होणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने गोळे बनवून घेतले आहेत. इथं कणिक मी मळून घेतली आहे. गरम करून तेल टाकलं नाही तरी चालते कणिकेमध्ये, पण तेल हे कंपल्सरी टाकलं पाहिजे. तिळाची पोळी मस्त होते, असं तुटली जाते. हे बघा, अशा पद्धतीने उंडा बनवून घ्या. इथे मी सर्व पोळ्या बनवून घेतल्या आहेत. साजूक तूप लावून सर्व पोळ्या भाजून घेतल्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने. तूप लावून पोळ्या भाजल्या आहेत. मस्त अशी टम्म फुगलेली तिळाची पोळी तयार आहे. हे बघा, मस्त अशा तिळगुळ पोळी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.